Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
लुई ब्रेल अंधविकास बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांच्या सौजन्याने अंधजनांना शिष्यवृत्तीचे वाटप सोलापूर येथे 19 एप्रिल 2025 रोजी करण्यात आले. दादूलाल गुलाबचंद तोष्णीवाल ट्रस्ट यांच्या वतीने नवनीत हॉस्पिटल येथे 25 अंध विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे वितरण. दादूलाल गुलाबचंद तोष्णीवाल ट्रस्ट यांच्या वतीने नवनीत हॉस्पिटल येथे 25 अंध विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे वितरण 19 एप्रिलला दुपारी 1 वाजता करण्यात आले. अंध विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत म्हणून त्यांची परीक्षा फी, परीक्षेसाठी लागणारी पुस्तक आदींसाठी कैलासवासी श्यामसुंदर तोष्णीवाल यांनी 1996 सालापासून शिष्यवृत्ती द्यायला सुरुवात केली. त्यांचे चिरंजीव नेत्रतज्ज्ञ डॉक्टर नवनीत तोष्णीवाल व त्यांची तिसरी पिढी नेत्रतज्ज्ञ डॉक्टर निखिल व सुमित तोष्णीवाल यांनी सदरची परंपरा जशीच्या तशी चालू ठेवली आहे. याप्रसंगी लुई ब्रेल अंधविकास बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सूरज सोनटक्के, महासचिव संतोष देशमुख, खजिनदार महेश बिराजदार, सामाजिक कार्यकर्ते केतन शहा, त्याचबरोबर इंडोनेशियातील doctor Musa, doctor Rinal, professor Manne, doctor Navneet Toshniwal, doctor Nikhil Toshniwal, doctor Sumit Toshniwal उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष देशमुख यांनी केले, तर आभार बसवराज तोडकरी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कमलदीप होंचीकट्टी, शिवशंकर पाटील यांनी मोलाचे योगदान दिले.